नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्र सरकारच्या आयात धोरणामुळे देशातील कडधान्य आणि तेलबिया उत्पादकांचं कंबरडं मोडलंय. त्यातच आता दोन हजार तीस पर्यंत डाळी आणि तेलबिया आयातीचा ओघ सुरू राहील असं निरीक्षण नोंदवणारा नाबार्ड आणि Indian Council for Research on International Economics रिलेशनचा research paper नुकताच प्रसिद्ध झालाय. मग या रिसर्च पेपरमध्ये काय निरीक्षण नोंदवण्यात आलंय, केंद्र सरकारनं डाळ आणि तेलबिया आयात शेतकऱ्यांच्या मुळावर कशी उठली आहे यावर बोलूच. पण त्याआधी शेतकऱ्यांच्या जगण्यावर थेट परिणाम करणाऱ्या देश आणि राज्यातील महत्त्वाच्या बातम्या चटकन सांगतो आणि मग डाळ आणि तेलबिया पिकांच्या या रिसर्च पेपरबद्दल बोलूच. आजची पहिली बातमी काय, तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयकडून गुरुवारी पतधोरण जाहीर करण्यात आलंय. रेपो रेट सलग सहाव्यांदा सहा पूर्णांक पाच टक्के ठेवण्यात आलाय. चलनविषयक धोरण समितीच्या सहा सदस्यांपैकी पाच सदस्यांनी रेपो रेट कायम ठेवण्यावर एकमत दाखवलंय. आर बी आयनं आठ फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी रेपो रेटमध्ये पंचवीस बेसिस पॉईंटची वाढ केली होती. वाढत्या महागाईचा मुद्दा चलनविषयक धोरण समितीच्या अजेंड्यावर होता. महागाई कमी होऊ लागली आहे. महागाई निर्देशांक चार टक्क्यांवर कायम राखला गेला. तर दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात राष्ट्रीय विकास दर सात टक्क्यांच्या वर राहिला असल्याचं आर बी आयचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी सांगितलंय. ग्रामीण भागातून मागणी वाढल्याचंही दास म्हणालेत. रेपो रेट म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया बँकांना ज्या व्याजदरानं अल्पमुदतीचं कर्ज देते त्या व्याजदराला रेपो रेट म्हणतात. रेपो रेट कमी असेल तर बँका ग्राहकांना कर्ज कमी व्याजदरानं देतात, तर रेपो रेट जास्त असेल तर बँकांकडून ग्राहकांना देण्यात येणारं व्याजदरही, कर्जावरचं व्याजदरही अधिक असतं. आता दुसरी बातमी आहे ती सूक्ष्म सिंचन क्षेत्राची. देशातील दहा राज्यात पर ड्रॉप मोर क्रॉप या योजनेतून एकोणीस हजार तीनशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा निधी खर्च करण्यात आल्याचं केंद्रीय कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी सांगितलं आहे. सध्या केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, त्यामध्ये मंगळवारी मुंडा बोलत होते. केंद्र सरकारनं दोन हजार सोळापासून सूक्ष्म सिंचनाखालील क्षेत्रात वाढ करण्यासाठी पर ड्रॉप मोर क्रॉप ही योजना राबवलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून त्र्याऐंशी पूर्णांक शेहेचाळीस लाख हेक्टर क्षेत्र सूक्ष्म सिंचनाखाली आल्याचा दावा मुंडा यांनी केला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर असूनही महाराष्ट्रातील नऊ पूर्णांक अडतीस लाख हेक्टर क्षेत्र सूक्ष्म सिंचनाखाली आले असा मुंडा यांनी दावा केला आहे. कर्नाटक आणि तामिळनाडूमध्ये सर्वाधिक अनुक्रमे अठरा पूर्णांक शून्य दोन लाख हेक्टर आणि दहा पूर्णांक अठ्ठ्याण्णव लाख हेक्टर क्षेत्र सूक्ष्म सिंचनाखाली आल्याचंही मुंडा म्हणाले. महाराष्ट्रानंतर राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि तेलंगणा या राज्यात सूक्ष्म सिंचनाखालील क्षेत्र वाढवण्यावर विशेष भर देण्यात आल्याचंही लोकसभेत उत्तर देताना कृषी मंत्री म्हणाले. देशात पंतप्रधान कृषी सिंचन योजना दोन हजार सोळा सतरा अंतर्गत मोठ्या आणि मध्यम आकाराच्या नव्याण्णव सिंचन प्रकल्पापैकी अठ्ठावन्न सिंचन प्रकल्प चालू वर्षात पूर्ण झाले आहेत. त्यामुळं पंचवीस पूर्णांक अकरा लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणण्यात यश आल्याचा दावाही मुंडा यांनी केला आहे. केंद्र सरकार या योजनेच्या माध्यमातून अल्पभूधारक शेतकऱ्यांना ठिबक आणि तुषार सिंचनासाठी पंचावन्न टक्के अनुदान देतं. आता तिसरी बातमी पाहूया. तिसरी बातमी आहे रब्बीतील पीक कर्ज वाटपाची. खानदेशात रब्बी कर्ज वाटपाची कासवगती आहे. आतापर्यंत बँकाकडून पीक कर्ज वाटप चाळीस टक्क्यांपेक्षा कमीच झाल्याचं समोर आलंय. खानदेशात नऊशे कोटी रुपये पीक कर्ज वाटपाचा लक्ष्यांक ठेवण्यात आलेला आहे, पण बँकांनी मात्र कर्ज वाटपाला आखडता हात घेतलाय. खानदेशातील जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक कर्ज वाटप करण्यात आले. जिल्हा बँकांनी पीक कर्जाचं आवाहनही केलं होतं, पण शेतकऱ्यांचे प्रस्ताव आलेच नाहीत असा जिल्हा बँकेचा दावा आहे. तर शेतकरी मात्र आम्हाला याची माहितीच मिळाली नाही असं सांगतायत. खरीप हंगामातही पीक कर्ज वाटपाला बँकांनी खोडा घातलेला होता. रब्बी पीक कर्ज वाटपाचा लक्ष्यांक मंजूर होऊन पीक कर्ज वाटप कासव गतीनं का असा प्रश्न शेतकरी उपस्थित करू लागलेत. आता आजची चौथी बातमी. चौथी बातमी कशाची आहे तर हमीभावानं कापूस खरेदीची. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळ बैठकीत हमीभावापेक्षा कमी दरानं कापूस खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. पण फडणवीसांच्या आदेशानंतरही राज्यातील खुल्या बाजारात हमीभावापेक्षा कमी दरानं कापसाची खरेदी सर्रासपणे सुरू असल्याचं शेतकरी सांगतायत. वर्धा जिल्ह्यातील देवळी येथील कृषी बाजार समितीत शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये या आदेशावरून शाब्दिक वादही झडले. व्यापारी हमीभावानं कापूस खरेदी करण्यास विरोध करतायत, तर व्यापाऱ्यांनी फडणवीसांच्या गुन्हे दाखल करण्याच्या आदेशालाही विरोध केलाय. शेतकरी आणि व्यापाऱ्यातील वादानंतर देवळी येथील बाजार समिती दोन दिवस बंद ठेवण्याचा निर्णय व्यापाऱ्यांनी घेतलाय. सध्या कापसाला मिळणाऱ्या भावातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाही असं शेतकरी सांगतायत. आता आजची सर्वात महत्त्वाची बातमी, डाळ आणि तेलबिया आयात दोन हजार तीस एकतीस पर्यंत पस्तीस दशलक्ष टनांच्या घरात पोहोचेल असं निरीक्षण नाबार्ड आणि Indian Council for Research on International Economics रिलेशनच्या रिसर्च पेपरमध्ये नोंदवण्यात आलंय. Prospect of India demand and supply for agriculture commodity towards दोन हजार तीस असं या पेपरचं नाव आहे. या रिसर्च पेपरमध्ये पुढील काळात देशातील शेती संशोधन जसं की आधुनिक तंत्रज्ञान आणि बियाणाचा वापर करून उत्पादकता वाढवण्यासोबतच शेतमालाच्या मूल्यसाखळी निर्मितीच्या दिशेनं अधिक गतीनं वाटचाल करण्याची गरजही व्यक्त करण्यात आली आहे. कारण दोन्ही शेतमालाचा पुरवठा आणि मागणीत तफावत असल्याचं निरीक्षण या रिसर्च पेपरमध्ये नोंदवण्यात आलं आहे. याच रिसर्च पेपरनुसार दोन हजार बावीस तेवीस म्हणजे जुलै ते जून या दरम्यान सव्वीस दशलक्ष टन कडधान्य भारतानं आयात केली आहे. देशातील मागणी दोन हजार एकतीसपर्यंत एकोणचाळीस पूर्णांक दोन दशलक्ष टन असेल असा इशाराही या रिसर्च पेपरमध्ये देण्यात आला आहे. दुसरीकडे दोन हजार बावीस तेवीस या वर्षात म्हणजे नोव्हेंबर ते ऑक्टोबर या दरम्यान भारतानं खाद्यतेलाची आयात सतरा टक्क्यांनी वाढवली आहे, ज्यामध्ये प्रामुख्यानं पाम, सोयाबीन, सूर्यफूल तेलाच्या आयातीचा समावेश आहे. त्यामध्ये खाद्यतेल आयातीत पाम तेलाचा साठ टक्के वाटा आहे, सोयाबीन तेल आयातीत बावीस टक्के आणि सूर्यफूल आयात सतरा टक्के. आता हा झाला रिसर्च पेपरचा विषय. पण आता खाद्यतेल आणि कडधान्याचे दर वाढले की सरकारच्या अंगाला काटा येतो आणि आयातीचा लोंढा सुरूच ठेवला जातो. त्यामुळं सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांमुळे शेतकरी कडधान्य आणि तेलबिया पिकांकडे पाठ फिरवतील असंही जाणकार सांगतायत. मग भविष्यात मागणी वाढली तर पूर्णतः आयातीवर अवलंबित्व निर्माण होईल आणि ते केंद्र सरकारलाही परवडणार नाही. त्यामुळे केंद्र सरकारनं शेतकरी केंद्री आयात निर्यात धोरणाची मेख रवावी, त्यासोबतच पायाभूत सुविधांवर लक्ष केंद्रित करावं, जेणेकरून शेतकऱ्यांना किफायतशीर दर मिळेल आणि त्यातून मागणी पुरवठ्याची घडी बसेल. थोडक्यात या रिसर्च पेपरच्या निमित्तानं एक गोष्ट उघड झाली, ती म्हणजे केंद्र सरकारचे शेतकरी विरोधी धोरण शेवटी देशाची अन्न सुरक्षा धोक्यात आणणार आहेत. या बातमीसोबत, या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वाची वाटली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. आम्ही तुमच्या सगळ्या कमेंट वाचत असतो, त्यामुळे आवर्जून तुमची मतं व्यक्त करत चला. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.